शहराचं रिमोट माझ्या हातामध्ये त्या जिल्ह्याचं द्या हे नक्कीच चांगलं नियंत्रण आहे मी असं म्हणतो की शहराचं रिमोट कंट्रोल आपल्या सर्वांच्या हातात आहे आणि ते रिमोट कंट्रोल विकासाचा आहे आणि एकवीस असल्यामुळे आहे बहुतांश वेळा असं होतं की काही जे उमेदवार निवडणुकी देतात त्यांचा उद्देश हा असतो की नाव कमवणं काही गोष्टी कमवणं मात्र तुमच्याकडे सर्व असताना सुद्धा तुम्ही प्रोफेशन वगळता राजकारणात का समाजकारण हे करणं आपलं अस्तित्वाची लढाई असते जेव्हा मला इथे उद्रेक जसं आपलं मनोज जलांगी साहेबांचा सुद्धा उद्रेक झाला विकास होत नाहीये माझ्या बांधवांचं काही होत नाहीये तेव्हा आपल्याला बाहेर यावं लागतं तर मला असं वाटतं की लोकशाहीच्या मार्फत आपण ती उत्तर द्यावं जेव्हा आपल्याला शहरामध्ये विकासाचा चेहरा दिसला नाही त्यामुळे मला पुढे येण्यासाठी भाग करावं लागलं आणि मी सगळी आपल्याला सांगू इच्छितो की मी आपल्या सर्वांच्या अपेक्षेमुळे आपल्या सर्वांची इच्छा आहे की ह्या शहराचा विकास व्हावं कारण की जे काही पार्टीने काही कॅन्डिडेट दिलेलं आहे जे दोन्ही कॅन्डिडेट असे आहेत की त्यांना म्हणजे आमदार खासदारांचे काय कामं असतात हेच जवळपास माहीत नाही आहे गावागावातून हे सुद्धा ऐकतो की बऱ्याच वेळा पार्लिमेंटची स्पेलिंग माहीत असेल की हे सुद्धा विचार असतं आपल्या शहरामध्ये चांगला माणूस पुढे जावा असं लोकांना वाटतं तुम्ही युवा ताकद घेऊन मैदानात उतरताय कारण युवकांचे प्रश्न हे आजपर्यंत कोणी कुणी घेतलेले नाही तुम्ही घेताय काय सांगाल युवक युवक सोबत घेऊन तुम्ही रॅली आहात करणार मी तुम्हाला सांगतो नव्वद टक्के युवक बरोबर आहे प्रत्येक युवक म्हणतो की आपण आतून यावेळेस विकासाचं बटन दाबायचं एकवीस नंबर दाबणार रिमोट कंट्रोल दाबणार विकास दाबणार युवक हा घाबरलेला असतो त्याला आजपर्यंत फक्त आपल्या जे काही कार्यकर्ते आहे फक्त त्याला पत्रवाळी उचलण्यासारखंच काम ठेवलेलं असतं पण यावेळेस युवक तयार आहे आणि आम्ही असं प्रण केलं आहे कोणतीही मोठी रॅली काढण्याचा प्रयत्न आम्ही सर करणार नाही ताकद दाखवायची आहे तेरादा केला है। कुंती मुठी है। ताकत चे तेरा है। ती आपण दाखवूया एकशे दोन दोनशे दहा असं परत आपण हे करणार आहोत आणि गावागावामध्ये प्रत्येक युवकामध्ये ती आग आहे की आता बस झालं आता मात्र विकासाचं बघायचं इम्तियाज जिल्ह्याला इम्तिया असं म्हटलेत की बाकी दोन उमेदवार वगळता म्हणजे जे स्वतः ते आणि तुम्ही हे शिकलेले आहेत पण बाकीच्या उमेदवारांना जर इंग्लिशमध्ये जर फॉर्म जर आला तर ते देखील वाचता येणार नाही म्हणजे ते सांगितलं आहे म्हणजे ते स्वतः फॉर्म भरतच नाही ना त्यामुळे विकास स्वतः करू शकत नाही त्यामुळेच मी बोललो तुम्हाला की अडाणी माणसाला मेंबर ऑफ पार्लिमेंट जाणं म्हणजे आपल्या शहराला जे नाव शोभलेलं आहे छत्रपती संभाजीराजांचे जे नाव लागले मी राजांचं वंशज आहे एक क्षत्रिय आहे आणि त्यामुळे चीड येते की राजांचं नाव लागल्यानंतर की असं वाईट होऊ नये आपला प्रत्येक मतदाताला वाटतं जर मी दिल्लीमध्ये गेलो तर मला असं छाती ठोक सांगता येईल की माझा उमेदवार हा सर्वात उच्च शिक्षित पाहिजे आणि तो माझ्यासाठी काम करतो आहे असं तुमचे प्रतिस्पर्धी गेल्या बऱ्याच वर्षांपासून राजकारणामध्ये आहे त्यांनी आतापर्यंत मैदानं गाजवली शहरावर राज्य केलं त्यानंतर तुम्ही एक डॉक्टर आहात कुठली पार्श्वभूमी राजकीय नाही आहे तुमच्या तरी मग या कसं बला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब सांगतात की कोणतीही बलाढे ताकत नाही लोकशाही सर्वात चांगला पर्व आहे प्रत्येकाला सारखा चान्स आहे आणि हे बलाढ्य नाहीच त्यांना काहीच येत नाही ते बलाढे कसे असणार हा थोडंफार इम्तियाज भाईमध्ये आहे पण त्यांचं मत जर आपण केलं तर ते गुलामी मध्ये जाईल हैदराबादला मत पोहोचेल जर मला मत मिळालं हे शंभर टक्के मोदी साहेबांना मत जाईल आणि आपल्या शहराचा विकासाचं बटन दबेल हे शंभर टक्के मी सांगू इच्छितो ओके थँक्यू धन्यवाद